नमस्कार नमस्कार, जय महाराष्ट्र. मी आत्ता आहे अ, दुबईमधल्या मार्केटमध्ये आणि या मार्केटचे एक जस्ट ओव्हरऑल तुम्हाला व्ह्यू दा मुळात फ्रूट्स, व्हेजिटेबल्स जगभरातनं विकायला येतात. ही दुबईची एक खासियत आहे. आणि फ्रूट्स व्हेजिटेबलमध्ये बेसिकली बरेच म्हणजे इराणवरनं येतात, इजिप्तवरनं येतं, वेगवेगळ्या देशातून, भारतातून चांगल्या प्रमाणात येतं. अ, भारतातून काय काय येतं, तर आम्ही मेजरली काही इकडच्या लोकांचे इंटरव्ह्यूज घेतले, ते मी लवकरच आपल्या ओमकार हरिमाळी चॅनलवरती शेअर करेन. अ, तर त्याच्यामध्ये अ, कांदा एक मोठा आहे, मि- मिरचीला एक खूप मोठी मागणी आहे आणि रेट्स खूप डिफरंट आणि खूप मोठ्या प्रमाणात इथे मार्जिन्स आहेत. अ, त्याचबरोबर याम म्हणजे सुरणला एक चांगली मागणी आहे. आणि या मार्केटमध्ये फिरत असत फिरत असताना माझी नजर इथे काही कांद्यांच्या याच्यावर गेली आणि जस्ट एक सांगण्याची की अभिमानाची गोष्ट जर सांगायची झाली तर या मार्केटच्या याच्या इथे हे जर बघितलं, तुम्हाला दिसत असेल, हा उद्यमी महाराष्ट्राने एक्सपोर्ट केलेला अ, हा कांद्याचं एक हे दिसतंय. आणि ॲक्च्युली आनंद झाला, अभिमान वाटला आणि काहीतरी जे करतोय त्याचं काहीतरी एक वेगळं फिलिंग होतं. ओव्हरऑल फिलिंग मला एक्सप्रेस कदाचित नाही करता येणार, अ, पण हा कांदा आपला आपल्या नाशिकचा उद्यमी महाराष्ट्राच्या स्टुडंटनी एक्सपोर्ट केलेला इथे अ, मार्केटमध्ये सेलिंगला आहे. आपण जस्ट जे विकतायत त्यांच्याकडनं जर समजून घेऊया की काय अ, रेटला त्यांची सेलिंग है. भाई, ये जो प्याज आया है, ये जो प्याज यहाँ पे दिख रहा है, वो येलो टैग वाला, इसका क्या रेट है यहाँ पे?
तीस दिरहम का है.
तीस दिरहम पर?
अठारह के जी.
अठारह के जी का तीस दिरहम. ओके, आपका नाम भाई?
महबूब.
महबूब भाई, महबूब, कहाँ से हो आप?
जी, मैं को- पाकिस्तान, कश्मीर से.
अच्छा, काश्मीर से हो. ओके ओके, शुक्रिया. नाशिकचा कांदा विकणारा माणूस अ, पाकिस्तानमधला, म्हणजे का पाकिस्तान ऑक्युपाईड काश्मीरमधला आणि विकलं जाते दुबईमध्ये. ही ही खासियत आहे एक्सपोर्ट इम्पोर्ट इंडस्ट्रीची. अ, तुम्हाला जर अधिक काही माहिती हवी असेल, तुमचा फ्रुट्स व्हेजिटेबल्समधला एक्सपोर्ट गॅरंटीड चालू करायचा असेल तर आपल्या उद्यमी महाराष्ट्राच्या ब्याण्णव सत्त्याण्णव या नंबरवरती कॉल करा, ब्याण्णव सत्त्याण्णव नव्वद नव्वद नव्वद, आणि बोलून घ्या आपल्या उद्यमी महाराष्ट्रातल्या टीमबरोबर की तुम्ही तुमचा गॅरंटीड एक्सपोर्ट माझ्यासोबत कसा चालू करू शकता. शेवटला पुन्हा एकदा एक अभिमानाचं आपलं उद्यमी महाराष्ट्र. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय शिवराय.